महाकुंभमध्ये चोरीच्या घटना अनेक समोर आल्या, पण महाकुंभमध्ये जाणाऱ्या प्रत्येक महिलेसाठी एक सतर्क करणारी बातमी आता समोर आली आहे. पवित्र अशा श्रद्धेच्या या ठिकाणी काही वासनांधांनी पैशांसाठी चक्क कुणाच्या आईचे, कुणाच्या मुलीचे, कुणाच्या बहिणीचे व्हिडिओ विकलेत. नेमकं काय झालं आणि हे व्हिडिओ विकणाऱ्यांचं महाराष्ट्र कनेक्शन कसं आहे, जाणून घेणार आहोत या रिपोर्टमधून.
महाकुंभमध्ये महापाप. कुणी बनवले आई, बहिणी आणि मुलींचे व्हिडिओ? इंस्टाग्राम, फेसबुक पासून संपूर्ण सोशल मीडिया सध्या अशा व्हिडिओंनी भरलाय, ज्यात कुणाची आई, कुणाची बहीण, कुणाची मुलगी महाकुंभमध्ये अंघोळ करताना, कपडे बदलतानाचे व्हिडिओ आहेत. हे सगळे व्हिडिओ दोन ते चार हजार रुपयांनी विकण्यात आले. या प्रकरणी आता उत्तर प्रदेश पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सतरा सोशल मीडिया अकाउंट्सवर कारवाई करण्यात आली आहे. तीन एफ आय आर दाखल करण्यात आले आहेत.
हमने उस पर्टिकुलर चीज़ के लिए तीन एफ I R की हैं और वैसे तो भ्रामक सूचना इत्यादि फैलाने के लिए लगभग पचपन से साठ एफ I R की जा चुकी है.
या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. यातला एक जण सांगलीच्या शिराळ्यातला तर एक जण लातूरमधला आहे. सांगलीच्या शिराळ्यातून प्राज पाटीलला गुजरात पोलिसांनी अटक केली आहे, तर लातूर जिल्ह्यातील प्रणव तेली याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर तिसरा आरोपी प्रयागराज इथला असून चंद्रप्रकाश फुलचंद असं त्याचं नाव आहे. प्रज्वल तेलीसोबत सांगलीमधील प्राज पाटीलनं प्रयागराजमधील कुंभमेळ्यात महिलांचे स्नान करतानाचे अर्धनग्न व्हिडिओ बनवले आणि डार्क वेबवर पोस्ट केले. सर्वजण टेलिग्रामवर वेगवेगळे अकाउंट तयार करायचे. काही टेलिग्राम अकाउंटचं सदस्यत्व दोन हजार ते चार हजार रुपयांमध्ये मिळवून या व्हिडिओसाठी पैसे कमवत होते. याशिवाय त्यांनी गुजरात, महाराष्ट्रातील हॉस्पिटल्स, मॉलमधील महिलांचे व्हिडिओ बनवून पोस्ट केले.
और किस किस हॉस्पिटल्स के ऐसे सीसीटीवी वायरल किए हैं या इन्होंने हैक करके लिए हैं. पिछले एक साल से ये लोग काम कर रहे थे और बैंक डिटेल्स से भी हमने मांगी है कि इनके पास कितना पैसा आया है और इन्होंने आगे हैकर्स को कैसे कैसे पैसा दिया है.
या प्रकरणी लातूरमधून पैशाच्या व्यवहाराचे लिंक पोलिसांना सापडले. लातूरमधून आरोपी प्रज्वल तेली याच्याकडे परदेशातून पैसे आल्याची लिंक गुजरात पोलिसांना सापडली आहे. गुजरात आणि प्रयागराजमध्ये दोन एफ आय आर या संदर्भात दाखल करण्यात आले. तर या सर्व प्रकरणामध्ये आतापर्यंत तेरा एफ आय आर दाखल झाल्याची माहिती आहे.
सनातन धर्माच्या पवित्र अशा महाकुंभमध्ये महापाप करण्याचं काम या तिघांनी केलंय. या प्रकरणी पोलिसांकडून आता सोशल मीडियावर विशेष नजर ठेवण्याचं काम सुरू आहे.
वो प्रज्वल अशोक तेली लातूर का रहने वाला है और वो मेन मास्टरमाइंड है. वो वर्चुअल नंबर से रोमानिया और अटलांटा में हैकर्स के संपर्क में था और वो वीडियोस आगे अलग अलग यूट्यूब चैनल्स और टेलीग्राम ग्रुप्स को बेचता था. उसके साथ संपर्क में प्रज राजेंद्र पाटिल था, जो टेलीग्राम में अगर किसी को वैसे वीडियोस, इंडिसेंट वीडियोस चाहिए तो पैसे लेके वो क्यू आर कोड और यू पी आई के थ्रू पेमेंट लेता था. और इसी तरीके से एक सी पी मोंडा करके यूट्यूब चैनल था जो प्रयागराज से ऑपरेट हो रहा था और वो उसका जो मेन आरोपी चंद्रप्रकाश कुलचंद बीन्स जो ऑपरेट कर रहा था, उसको तीनों को हमने अलग अलग लोकेशन से उठाया है.
हे आरोपी इतक्यावरच थांबलेले नाहीत. गुजरातच्या राजकोटमधील एका हॉस्पिटलमध्येही महिला रुग्णांचे व्हिडिओ विकले. साठ ते सत्तर हॉस्पिटलमधले सीसीटीव्ही हॅक केले. बावीस वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तयार केले. यात गायनोकॉलॉजी रूम, लेबर रूम आणि इंजेक्शन लावतानाच्या व्हिडिओंचा समावेश आहे. या आरोपींनी दोन हजारहून अधिक व्हिडिओ तयार केले. यातला प्रत्येक व्हिडिओ आठशे ते दोन हजार रुपयांना विकल्याची माहिती समोर आली आहे. सात ते आठ महिन्यांत हे व्हिडिओ विकून लाखो रुपये कमावले.
प्रज्वल अशोक तेली ये बारहवीं पास है, महाराष्ट्र लातूर का रहने वाला है. ये हैकर्स की मदद से अलग अलग सी सी टी वीज, चाहे वो हॉस्पिटल के हों, एस्टेब्लिशमेंट्स के हों, शॉप्स के हों, मॉल के हों, उनको हैक करवाता था और वीडियो का या तो सी C T V live footage भी रहता था या उसको वीडियोस डाउनलोड करवाता था. उसके बाद ये इसके पास जो टच में जो दो जने थे, हो सकता है और भी बहुत सारे टच में हों, बट जो ये जो राजकोट का वीडियो जहां जहां अपलोड हुआ उसमें से एक डेमोस टेलीग्राम ग्रुप में अपलोड हुआ था. वो जो चला रहा था वो आ, खुद प्रज्वल अशोक तेली चला रहा था और उसके जो पैसा कलेक्शन वगैरह सब कर रहा था वो जो सेकंड आरोपी है राजेंद्र पाटिल सांगली का, वो कर रहा था. प्रज राजेंद्र पाटिल पूरा नाम, हाँ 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 अरेस्ट अरेस्ट वो यहाँ के होगा, वो अरेस्ट यहाँ के होगा. वो भी बारहवीं पास है और नीट की प्रिपरेशन कर रहा था. और तीसरा है चंद्र प्रकाश कूलचंद भींस प्रयागराज का, जो सी पी मोंडा ग्रुप चला रहा था यूट्यूब चैनल पे, और वो भी इससे अशोक तेली के संपर्क में था, उससे वीडियो लेके वो अपलोड कर रहा था.
अहमदाबादच्या सायबर पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली आणि महाराष्ट्रातून या दोघांना ताब्यात घेतलं. चौकशीनंतर या दोघांनी केलेल्या काळ्या कामाचं बिंग फुटायला सुरुवात झाली. महाकुंभ मेळाव्यात देखील या दोघांनी अशाच पद्धतीचे व्हिडिओ करून विक्री केल्याचं चौकशीनंतर समोर आलं.
हे सगळे व्हिडिओ डार्क वेबच्या माध्यमातून विकले जायचे. हॉस्पिटल, मॉलमधले सीसीटीव्ही हॅक करून हे व्हिडिओ मिळवले जायचे. व्हर्च्युअल नंबरनं रोमानिया अटलांटा येथील हॅकर्सशी संपर्क साधला जायचा. लातूरचा प्रज्वल तेली हा रोमानिया अटलांटामध्ये डार्क वेबच्या माध्यमातून व्हिडिओ विकायचा. सांगलीचा प्राज पाटील टेलिग्रामवरून कुणाला व्हिडिओ पाहिजे असेल तर ते द्यायचा.
ये लोग काफ़ी ज़्यादा साइबर एक्सपर्ट और अपने लोग आईडीज सब अलग अलग आईडीज और फेक नंबर से सब ऑपरेट कर रहे थे. फिर भी जहाँ जहाँ इन्होंने गलती की वो साइबर और क्राइम ब्रांच ने उसको पकड़ा है.
सायबर गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. रुग्णालय देखील सुरक्षित नाहीत का असे प्रश्न उपस्थित होत आहेत. महाकुंभसारख्या पवित्र ठिकाणी देखील या अशा वासनांधांनी पैशांसाठी आई बहिणींची इज्जत विकली. Bureau report, N D T V Marathi.